आर्या, तू काय खायला लागली ग? काय खातीये? काय खातीये तू सांग मला. हं? हं? आर्या, मन्या, पिल्लू. तुझ्या बुबूला दिलं का तू खायला? दिलं का त्याला? तुझ्या बुबूला दे तुझ्या माग. आले पल्ला पल्ला. उठ उठ बाळा, दे त्याला, घे तुझ्याकडं. असं देती. अरे वा, किती हुशार आहे आर्या. इथं बसून खा, खाली बसून खा. दे माझ्याकडे, दे ते माझ्याकडे, दे माझ्याकडे, दे माझ्याकडे, दे. आर्या, तसं नाही करू ना, बसायचं नसतं आर्या त्याच्यावर बाळा. मांडी घालून बस खायला, मांडी घालून बसा. तू आत्ता कशी बसली होती मांडी घालून? तसं नाही, तसं नाही, तसं झोपून खायचं नाही. उठून बस, उठून बस, उठून बस तू. मांडी घाल. मांडी कशी घालायची जेवण करायला? तसं नाही करायचं आर्या. अरे अरे अरे, तसं काही पण करतात का? ठेव तिथंच राहू दे. तुला आवडलं? हम्म? छान छान छान. मांडी घालून बसा खायला मन्या, मांडी घालून बस सोना. तसं काही पण करायचं नाही आर्या, मांडी घालून बस.